पाहत आहात Royal Maharashtra News, सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
Anuj More यांच्या सत्कार सोहळ्यास ग्रामस्थांची उत्स्फूर्त उपस्थिती. सासुर्वे गावाला मिळाला पहिला लेफ्टनंट. सासुर्वे तालुका कोरेगाव गावचे सुपुत्र अनुज अधिक मोरे यांनी भारतीय सैन्यदलात लेफ्टनंट पदाला गवसणी घालून गावाच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला आहे. त्यांच्या या अभिमानास्पद यशाबद्दल सासुर्वे ग्रामपंचायत आणि समस्त गावकऱ्यांच्या वतीने रविवारी सकाळी एका भव्य सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याला ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सैनिकांच्या गावाची परंपरा जपली. सासुर्वे गाव सैनिकांचे गाव म्हणून ओळखले जाते. गावाच्या या गौरवशाली परंपरेला साजेसे यश मिळवत Anuj More यांनी केवळ सासुर्वे नव्हे, तर संपूर्ण सातारा जिल्हा आणि महाराष्ट्राचे नाव उज्ज्वल केले आहे. सासुर्वे गावातील पहिला लेफ्टनंट म्हणून अनुज यांची ओळख गावकऱ्यांसाठी विशेष अभिमानाचा विषय ठरली आहे. यशामागे कुटुंबियांचा त्याग. या सत्कार सोहळ्यात गावातील अनेक मान्यवर, ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. यावेळी अनुज यांच्यासोबतच त्यांच्या आईवडिलांचाही विशेष सत्कार करण्यात आला, कारण अनुजच्या अथक मेहनतीला त्यांच्या आईवडिलांचे मार्गदर्शन, त्याग आणि कष्ट यांची जोड मिळाली आणि म्हणूनच हे यश साकार झाले, अशी भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली. गावात आनंदाचे आणि अभिमानाचे वातावरण. सैनिक म्हणून देशसेवा करण्याचे अनुज यांचे स्वप्न पूर्ण झाल्यामुळे संपूर्ण सासुर्वे गावात उत्साहाचे आणि अभिमानाचे वातावरण आहे. अनुज यांचा हा सत्कार समारंभ गावातील तरुण पिढीला सैन्यदलात भरती होण्यासाठी प्रेरणा देईल, असा विश्वास यावेळी उपस्थितांनी व्यक्त केला.
तो म्हणजे एकदम अजरामर आहे. आपल्या गावामध्ये एक वैशिष्ट्य म्हणजे ते 65च्या लढाईपासून, 62, 65 किंवा 72ची लढाई असो, 99मध्ये आम्ही स्वतः 25 जण कार्यरत होतो. तर एक असा इतिहास आहे आणि एक आपल्या गावचं नाव आहे, जिथं पण आता आपल्या म्हणजे एक आदर्श आणि प्रेरणा भेटते. प्रौढ लोकांना ही विनंती आहे की थोडासा अग्नी.